लालगडीचा राजा हनुमंतराया.
मुश्किल एक रात्रभर निघाली निघाली घरी.
हां.
नाही नाही ठेवत.
बरं, तुम्ही एवढ्या जंगलात राहता, मग रात्री तुम्हाला काही अडचणी, काही प्राणी वगैरे काही?
प्राणी सर्व प्राणी आहेत इथं.
सर्व प्राणी येते?
हो, पाणी दुसरीकडे आहेच नाही ना.
पाणी पाणी प्यायला इथेच येते प्राणी, नाही का?
हे पाणी आहे. हो हो.
नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे लालगडी या ठिकाणी. तर या ठिकाणी आहे हनुमंतरायाचं मंदिर आणि हे जे ठिकाण आहे मित्रांनो, हे यवतमाळ जिल्ह्यात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील रामवाकडी या गावापासून एक 5-5.5 किलोमीटर आतमध्ये जंगलात हे ठिकाण आहे. अतिशय दुर्गम असा भाग आहे हा, कारण या ठिकाणी ना दळणवळणासाठी रस्ता आहे, ना मोबाईलला नेटवर्क आहे, नाही कुठे इथं लाईट वगैरे असे, म्हणजे आधुनिकता फारच कमी पाहायला भेटते आपल्याला इथं. आणि एवढ्याही कठीण परिस्थितीत इथे एक आजोबा राहतात. हनुमंतराया लालगडीचा राजा देवाचं दर्शन घेतलं आणि हा व्हिडिओ पुन्हा अपलोड करण्याचं कारण असं की इथं जे आजोबा राहतात त्यांची खूप कमाल वाटली, कारण दिवसाही त्या ठिकाणी भीती वाटते, एवढं भयानक जंगल आहे आणि तिथे ते आजोबा रात्रंदिवस एकटे राहतात. तर ह्या गोष्टीचं खूपच नवल वाटलं, म्हणून पुन्हा एकदा हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर ते आजोबा काय सांगतात, कशा पद्धतीने ते इथं राहतात, त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हीसुद्धा ऐका. काकाजी इथंच राहतात का?
हो.
हो का? आणि मग 6 वर्ष झाले?
6 वर्ष झाले. हो.
आणि इथं मग तुमचं असं म्हणजे सामान वगैरे, खाणं पिणं?
सामान म्हणजे स्वयंपाक येते का नाही?
हां हां.
नाही तर असेही लोक येते.
हो हो.
मी म्हणलं का देते मग पैसे गिसे देते सामान आलं नाही.
असं का?
तेलाचे पैसे देते.
बरं, आता उन्हाळा सुरू आहे, मग पाण्याची कसं काय व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था सांगितलं मग दोघा तिघा जणांचं पाणी.
म्हणजे सध्या आहे का तुम्हाला पाणी?
सध्या आता आहे पाणी.
विहिरीला आहे का पाणी?
हा?
या विहिरीला पाणी आहे?
हो, थोडंसं पाणी आहे.
बरं बरं, म्हणजे पिया घ्यायचं आपलं होऊन जाते. आणि आपलं गाव कोणतं काकाजी? गाव कोणतं आपलं?
लालखेड.
लाडखेड.
हो, बोरिया.
बोरी आरव, आपला दारव्हा रोड.
हो, दारव्हा रोड.
तिकडून तुम्ही इकडं कसे काय आले?
नाही, मी लय वर्षाचा आहे.
हां. आणि आपलं नाव काय पूर्ण?
हा.
नाव काय आपलं नाव?
देवीदास भिवाजी राऊत.
हां का?
आपला परिवार वगैरे?
परिवार हे आहे, मजेत आहे.
हो का?
हो.
म्हणजे तुम्ही गावाकडे जात असता कधी कधी?
नाही नाही.
नाही सर.
नाही, गावाकडे गेलं ते ह्या नाही ठेवत.
असं आहे का?
हा, ह्या नाही ठेवत.
बोलवून घेते.
म्हणजे देव तुम्हाला बोलवूनच घेते तिकडे, नाही का?
हो, लवकर मोठ्या मुश्किलने एक रात्रभर निघाली निघाली घरी, नाही नाही ठेवत.
हां. बरं, तुम्ही एवढ्या जंगलात राहता, मग रात्री तुम्हाला काही अडचणी, काही प्राणी वगैरे काही?
प्राणी सर्व प्राणी आहे इथं.
सर्व प्राणी येते?
हो, पाणी दुसरीकडे आहेच नाही ना.
पाणी पाणी प्यायला इथेच येते प्राणी, नाही का?
हे पाणी आहे बघ. हो हो.
वाघ वगैरे आहे का इथं?
हो हो हो, दोन आहे.
वाघ वगैरे दिसते? आणि तुम्हाला काय म्हणजे आतापर्यंत काही इजा झाली नाही?
नाही, काहीच नाही केलं.
कधीच नाही?
काहीच नाही, कधीच नाही.
हां, म्हणजे देवाचीच कृपा समजा.
10-12 वर्ष झाले मी त्याची माझी भेट होती वाघाची.
हां हां. हो का?
काहीच नाही केलं,
अस्वल आहे.
काहीच नाही करत.
बाकी कोणते प्राणी पाहायला भेटते तुम्हाला इथं? अस्वल वगैरे असते का?
रोई आहे, हरणं आहे, अस्वल नाही आहे.
रोही आहे, हरणं आहे, अस्वल नाही.
अस्वल नाही.
खूप कमालच आहे बा तुमची, मजा नाही, खरंच कमाल आहे.
हां, त्याची कमाल आहे खरं का
खूपच कमाल आहे तुमची. हो, देवाची कमाल आहे म्हणा, देवाची कृपाच आहे.
ते गोटा दिसते, पण खास माणूसच आहे ते.
हां हां. बरं, मग मंदिराचं बांधकाम कधी झालं आहे?
हा, मंदिर बांधलं, बांधणाऱ्यानं बांधून दिलं.
म्हणजे किती वर्ष झाले बांधून?
बांधून झाले असेल तरी 8-9 वर्ष.
8-9 वर्ष झाले, नाही का?
हो,
हं.
मलाच तर 6 वर्ष झाले.
हो हो.
तुम्ही याच्या अगोदर बांधून.
आणि सध्या सध्या म्हणजे या विहिरीचं पाणी वगैरे चालू आहे तुम्हाला पियाला गेलं, नाही का? पाणी मला मस्त आहे सध्या. विहीर खोल नाही का जास्त?
खोल आहे,
हं?
गड्डा आहे, तरी मांडीवर पाणी आहे त्या गड्ड्यात.
हं, हं. हो, सध्या पाण्याचं गिण्याचं होऊन जाते. आता हे वरी पाणी तुम्हीच काढलं का मग हे?
हां
हे प्राण्यासाठी पाणी तुम्हीच काढलं काय?
हो, भरास लागते भाई पाणी ये पिऊन ते.
हां हां. म्हणजे काही रोही, हरणं, मोरं येत असतील?
हो. नाही, ते रात्रीच्या वेळेस येते.
नाही, मोरं भेटले आम्हाला रस्त्याने आणि मोरं दिसले पहा.
हो हो, मग ते झाक पडताना.
हो हो. आणि मग तुम्हाला समजा आता तुमच्याकडं आता जेव्हा पावसाळा असते, पावसाळ्यात तर गावातले लोक तेवढे येत नसतील इकडं?
हो. नाही, कोणी येत महिना महिना नाही येत इथं.
हं?
नाही आले मी घडवत नाही काही.
हां हां.
हा, माझं सर्व राहते.
म्हणजे खाया पियाचं असते का आपल्याकडं?
हो, आपल्याचं मी आणतो दुकानातून, गावातून.
बरं. हां.
मी कोण्या गावात जाऊ देते लोक.
बरं, इथून आता जवळ गाव कोणतं आहे?
कोणतंच नाही.
तरी तुम्ही कोणत्या गावात जाता?
मी कोण मा म्हणत आलो त्या त्यानं सांगितलं त्या गावात जातो मी.
असं आहे, नाही का?
विचारपूस करून जातो मी.
हां, म्हणजे देवाला विचारून जाता तुम्ही.
हो हो, त्याला विचारल्याशिवाय मी इथून पायच नाही टाकत.
हां.
नाही तर मग देत नाही लोक.
हो ना, हो ना. देवाची मर्जी असली का बरोबर होते सगळ्या गोष्टी.
त्याची मर्जी असली तर बोलावून देते मग.
हो.
या बाबाजी म्हणते जेवढी घालते, चाय पाजते आणि सबन सामानही देते, पैसेही देते तेलाला.
हां. हो.
झाड काय आहे रे?
कोणतं?
हे?
चिंचेचं.
एकेच चिंच नाही लागलं.
नाही, चिंचा झाल्या असेल ना, लागल्या होत्या का?
हो, लागलं होतं. पाच वाढणार आहे ना, बंद आहे ना खायला.
हां, वानरे येतात ना सर खायला.
पाखरं बिकरं.
हां, झाड मोठं आहे ना. पूर्ण जंगलच आहे ना चारही बाजूनं, 5-6 किलोमीटरपर्यंत पूर्ण जंगलच आहे नाही का?
किती काही दूर जा तुम्ही, 4-5 किलोमीटर गावच नाही,
गावच नाही आहे दुसरं काही.
जंगल आहे.
बरं, तुम्ही आता इथं 6 वर्षापासून हा एकटेच राहता, मग कधी तुमची तब्येत खराब होत नाही का?
हो. नाही.
सर्दी, ताप, खोकला?
नाही नाही, बिलकुलच नाही सर्दी.
हां, एवढ्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या येऊन गेल्या, कोरोना.
नाही, निकाल लोक मरण, मी नाही मरत.
हा हो हो ना, म्हणजे चांगले जवान जवान लोक मेले ना त्याच्यातनी कोरोनामध्ये.
निकाल लोक मरण. हो हो हो, त्या कोरोनात.
हां.
हो, मा पाय नाही दुखत ना.
हां, हातपाय असं काही दुखत नाही?
नाही, हा हातपाय दुखले का मी सांगतो ना, माझं नर्स आहे आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर आहे.
हां. हां, म्हणजे कोण आहे ते?
ते गोटा एक दोन्ही गोटेच आहे.
दोन्ही गोटेच आहे का?
तिथे जाऊन कापूर लावला, उदबत्ती लावली ना, असं उतरवलं का हे पाय बसून जाते.
असं आहे.
हो.
वा.
काही दुखत नाही. कंबर दुखली तरी मग.
तुम्ही आता दोन गोटे म्हणले, म्हणजे एक हनुमंतरायाचा आणि एक दुसरा कोणता आहे?
देवी आहे.
देवी आहे का?
हो.
कोणत्या देवीचं?
हे आपली कोणतीही देवी, नाव देव नाव एक.
हां. हो हो, देव तर सर्व एकच आहे म्हणा, काही विषय. बरं बरं.
दोघंही आहे.
बरं.
मी हो जे वांगे टाकले.
हां हां, म्हणजे भाजीसाठी वांगे टाकले नाही का?
हो, भरीत करायसाठी.
हां.
जळून जाईल ना.
नाही, जळत नाही ते, वरचं वरचंच हे होते ते.
भरीत करायसाठी वांगे टाकले.
आणि मग आता स्वयंपाक तुम्हीच बनवता हाताने नाही का?
हाताने बनवायचा.
हां.
ठीक आहे.
वांगे बाजारातून आणले.
हो, हे स्वयंपाक आता त्याच्यातून घेतले.
हं. मस्त आहे वातावरण, खूप चांगलं आहे इथचं पण.
पुरं उन्हाळाभर पाणी पुरण का?
उन्हाळभर पाणी नाही पुरत.
मग मग कुठं जातं?
पाणी आणते तो.
कोण?
देवच आणते.
देवस्थानची विहिरीमध्ये?
हो हो, नाही मग प्यायलाच नसलं का रे, तर मग सोडून ते गंमत राहत रातच्यानं.
हं. हं.
ते दुसऱ्या दिवशी आलाच होय टँकर.
टँकर आहे तिथं.
हो, मला नाही जावं लागत.
हं.
तोच आणते. त्या मालकापाशी जातो सर, पण नाही म्हणतो सर.
हं. हं.
ते आणते मग टँकर.
हं.
किती वाजले आता?
चला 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 इथे जाऊन
वापस चला.
नाही नाही, समोर थोडे येऊ ना पाहून आपण कुठं हे आहे म्हणते ना. हां, जवळच आहे.
नाही, जवळच आहे. एक किल्ला जवळच आहे.
किल्ला आहे किल्ला.
हो हो, एक आहे जवळ हा.
काही भीती आहे का तिकडं?
आणि की नाही वाघ आहे का?
नाही नाही, काही काही काहीच भेव नाही.
काही नाही ना? बरं बरं, चला.
मी येऊन चला ना.
चल मग, येऊ का?
येऊ काकाजी, येतो आम्ही. हां.
काहीच
निकेश ज्यूस देऊन देता.
तर मित्रांनो पाहू शकता चारही बाजूनं घनदाट जंगल आहे, आतमध्ये मंदिर आहे आणि खरंच खूप कमाल आहे या काकाजीची. एवढ्या घनदाट जंगलात ते रात्रंदिवस एकटे राहतात. मागच्या 6 वर्षापासून ते या ठिकाणी आहेत आणि दिवसाही खरंच इथं भीती वाटत होती, कारण आसपास तुम्हाला म्हणजे काही अडचण आली तर मदतीला धावून येणारं कोणीच नाही आहे. त्याबद्दलही आपण काकाला प्रश्न विचारले तर काकांना सांगितलं कोणतीही अडचण आली का त्याची अडचण लालगडीचा राजा हनुमंतराया दूर करतात. तर ठीक आहे, तुमचेही धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कोणी इथं आसपासचं असेल तर नक्की एक वेळ या ठिकाणाला भेट द्या. अतिशय भक्तिमय प्रसन्न असं वातावरण आहे या ठिकाणचं. सोबतच या ठिकाणी तुम्ही जर आला तर तुम्हाला एक जुन्या एका किल्ल्याचे अवशेषसुद्धा या ठिकाणी पाहायला भेटतात. तर जमलं तर एक वेळ नक्की भेट द्या या ठिकाणाला. आणि व्हिडिओ या इथंच संपवतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.